श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, दहावी पास विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी कुठले आहे, काय हे आपण बघणार आहोत. याआधी चॅनल नवीन असताल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा अशा सर्व अपडेटसाठी. या ठिकाणी तुम्हाला सरकारी योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. तर बघूयात पूर्ण बातमी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, दहावी जर तुम्ही पास असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये दहावी पासवर जागा निघलेल्या आहेत आणि सर्वप्रथम आपण माहिती तुम्हाला सांगणार आहोत. पगार किती आहे, वयाची मर्यादा किती आहे, फॉर्म कसं भरायचा याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. सुप्रीम कोर्टामध्ये कोर्ट अटेंडंटच्या पदासाठी जागा निघलेल्या आहेत. जवळपास ऐंशी जागा निघलेल्या आहेत आणि याची शैक्षणिक पात्रता फक्त दहावी आहे. त्यामुळे सर्वांनी हा फॉर्म भरावा अशी माझी विनंती आहे. या पदासाठी उमेदवाराचे वय हे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत आहे. त्याचप्रमाणे एस सी एस टी कॅटेगरीला पाच वर्ष सूट असेल, ओबीसीला तीन वर्ष सूट आहे. जे अधिक माहिती तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा किंवा गुगलवर नाना फाउंडेशन या वेबसाईटला सर्च करून तुम्ही फॉर्म देखील भरू शकता. तेवीस ऑगस्ट पासून अर्ज सुरू होणार आहेत आणि लास्ट तारीख ही बारा सप्टेंबर आहे. त्यामुळे मराठी मुलांनी, सगळ्या मुलांनी फॉर्म भरा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर विद्यार्थ्यांना याची माहिती मिळेल. आई तुळजाभवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक चांगली सरकारी नोकरी मिळावी, त्याच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. जवळपास ऐंशी पदं आहेत. या पदासाठी तुम्हाला ओपन आणि ओबीसी तुम्ही फॉर्म भरत असाल तर चारशे रुपये लागतील. S C S T P W D E W S कॅटेगरीत असाल तर तुम्हाला दोनशे रुपये लागतील. तर यासाठी वयाची मर्यादा देखील सांगितलेली आहे, त्याचप्रमाणे अंतिम दिनांक सांगितलेला आहे. याच्यात आता काय होणार आहे ते तुम्हाला मी सांगतो. याच्यामध्ये एक लेखी परीक्षा होईल, ज्यामध्ये वस्तुनिष्ठ म्हणजे एमसीक्यू प्रश्न असतील. हिंदी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये हा पेपर असेल. तसेच प्रात्यक्षिक ट्रेड स्किल टेस्ट आणि मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू देखील होईल. लेखी परीक्षा असेल शंभर गुणांची, ज्यामध्ये तीस गुण हे सामान्य ज्ञान, सत्तर गुणांचे कुकिंग संबंधित प्रश्न असतील. प्रॅक्टिकल ट्रेड स्किल टेस्ट सत्तर गुणांची असेल आणि मुलाखत तीस गुणांची असेल. परीक्षेसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी सामान्य ओबीसी ईडब्ल्यू एस श्रेणीतील उमेदवारांसाठी अर्ज करण्यासाठी चारशे रुपये आताच तुम्हाला सांगितले आणि एस सी एस टी असतील किंवा दिव्यांग असेल तर त्याला दोनशे रुपये. आणि वेतन बघा, पगार एकवीस हजार सातशे ते सेहेचाळीस हजार दोनशे दहा पर्यंत पगार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक मुलांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. आपण गुणात चांगलं करले नक्की परमेश्वर आपलं चांगलं करतो. आपल्या महाराष्ट्रातील मुलांना या नोकऱ्यांची माहितीच मिळत नाही, त्यामुळे ते फॉर्म भरू शकत नाहीत. फॉर्म भरण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा किंवा गुगलवर नाना फाउंडेशन डायरेक्टली सर्च करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट्स होत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.